आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण प्राचार्य वाल कुलकर्णी व्याख्यानमाला आणि जीवन विकास ग्रंथालयाचा एकावन्नावा वर्धापन दिन सोहळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या वतीनं मागील आठवड्यात प्राचार्य वाल कुलकर्णी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी विभाग प्रमुख दासू वैद्य यांनी या शब्दात प्रास्ताविक केलं.
तर एकोणीसशे अठ्ठावन्न साली हे विद्यापीठ स्थापन झालं आणि हे विद्यापीठ स्थापन होण्यामागे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा फार मोठा वाटा आहे. आणि एकोणीसशे एकोणसाठ साली या विद्यापीठामध्ये दोन विभाग पहिले सुरू झाले. मराठी विभागामध्ये सर्वप्रथम विभाग प्रमुख म्हणून नेमणूक झाली प्राध्यापक वाल कुलकर्णी यांची. ते मुंबईला तेव्हा कॉलेजात शिकवत होते, ते शिक्षक मूळ मराठीचे, नंतर विल्सन कॉलेजला काय प्राध्यापक झाले आणि मग आपल्या इथे त्यांची नेमणूक झाली. आणि जे पाया रचना ज्याला म्हणतात, म्हणजे त्यांच्या साहित्याबद्दल, त्यांच्या समीक्षेबद्दल, अशा सगळ्या गोष्टीबद्दल बोलता येईल. पण त्याच्याबरोबर सांगायसारखी गोष्ट म्हणजे त्या काळात भाषेचा सुद्धा एक रुबाब असू शकतो. आपण आजकालच्या काळात विसरलो का काय? तो रुबाब नुसत्या लेखनात तर असला पाहिजे, कामात तर असला पाहिजे, पण तुमच्या बिहेव म्हणजे वागणुकीत कसा असू शकतो, तुमच्या जीवनशैलीत कसा असू शकतो. तर तेव्हा सांगायसारखी अभिमानाची गोष्ट अशी की वाल कुलकर्णी तेव्हा मुंबईवरनं इथे आलेले होते आणि तेव्हा आपल्या विद्यापीठामध्ये फक्त मोटार ज्याला म्हणत होते तेव्हा ती फक्त कुलगुरूंना होती आणि त्याच्यानंतर दुसरी कुणाला मोटार असेल तर ती मराठी विभाग प्रमुखाला होती, वाल कुलकर्णींना. म्हणजे मोटार असला म्हणजे माणूस मोठा होतो अशा अर्थाने मला म्हणायचं नाही, पण त्यांचा जो प्राध्यापक त्यांच्यातला होता, ती जी शिस्त होती, ते वागणं होतं, आपला जो एक वकूब असतो, तो आपला एक एक चांगल्या अर्थाने दबदबा असतो, तो वालंचा सुरुवातीपासून असल्यामुळं हा विभाग उभा राहिला. किंवा त्यांना वाङ्मयाचा पहिला प्राध्यापक असं श्रीगु भागवतांनी म्हणलेलं आहे की वाल स्वतःचं नाव कुलकर्णी असं लिहित होते आणि साधारणतः नाव नाम जे असतं ते तसंच लिहायला पाहिजे.
मराठी भाषा काल, आज आणि उद्या या विषयावर ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांनी या शब्दात भाष्य केलं. ते म्हणाले,
खरं म्हणजे ज्याला साहित्य आपण म्हणतो त्याचा खरं काय उपयोग काय असतो? मी काय चौदा कादंबरी लिहिली असं त्यांनी सांगितलं.
काय उपयोग आहे त्यांचं? वाचलं समजा तुम्ही, झाली तुमची करमणूक, याच्या पलीकडं काय मूल्य काय? असा प्रश्न जर आपण उपस्थित केला, आपल्याला असं वाटतं की काय खरं म्हणजे काय उपयोग काय? साहित्य नसेल तर काय काय बिघडतं काय? एखाद्या भाषिक समाजाचं काय बिघडतं? हे दोन वेळा चांगलं जेवण बिवण मिळालं, झोपायला मिळालं, सगळ्या गोष्टी झाल्या, समजा साहित्य नाही तर काय बिघडणार आहे? माणसं सुखी राहू शकतील. मग तरीसुद्धा ही साहित्य नावाची भानगड भाषेमध्ये काय येते? तर जर थोडासा आणखीन जरा खोलवर विचार केला तर ज्याला आपण ललित साहित्य म्हणू, आता साहित्य आणि वाङ्मय हे शब्द आपण लूजली म्हणजे जरा असं सैलपणाने एकमेकांसाठी वापरत असतो, तर वाङ्मय ही जरा मोठी गोष्ट आहे. वाक वाचा म्हणजे मौखिक आणि लिखित असं सगळं जे आहे ते वाङ्मयामध्ये येतं. आणि साहित्यामध्ये आपण फक्त साहित्य म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय कथा, कादंबरी, कविता वगैरे, याच्या पलीकडे साहित्य नाही का? आहे, खूप आहे. वैज्ञानिक साहित्य असेल आणि विज्ञानाचे अनेक भाग घेता येईल ना तुम्हाला, सोशल सायन्सेसपासून नॅचरल सायन्सेसपर्यंत कुठेही, तर ते साहित्यच आहे. पण आपल्या दृष्टीने आस्थेचा आपल्या विषय जो असतो तो प्रामुख्याने ललित साहित्य असतो. तर माझा प्रश्न ते तिथूनच सुरुवात करतो की ललित साहित्याचा उपयोग काय समाजात? मला असं वाटतं की साहित्य हे समाजाला बांधून ठेवतं. समाजामधल्या अनेक प्रकारच्या ज्ञानाचं एक असा कॉर्पस, एक ज्ञानाचं संचित असा साठा जो असतो तो वाढत जातो त्याच्यातून.
जीवन विकास ग्रंथालयाच्या एकावन्नाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून तीन दिवसीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या शनिवारी पक्षी येती अंगणी या कादंबरीचे लेखक प्राचार्य माणिक पुरी यांनी आपल्या कादंबरी लिखाणाबद्दल या शब्दात विवेचन केलं.
वेगवेगळ्या प्राण्यांच्या संदर्भानं वेगवेगळ्या लेखकांनी आपली निरीक्षणं नोंदविलेली आहेत. तशी निरीक्षणे पक्षावरची फार निरीक्षण कमी आहे. मला वाटतं की आपल्याला बोलता येतं, आपली एक स्वतंत्र भाषा आहे, आपलं काय वाटलं की आपण व्यक्त होऊ शकतो, आपण इतरांना संवाद साधू शकतो. परंतु या पक्ष्यांनी, या प्राण्यांनी कसा संवाद साधायचा, त्यांनी कुणाकडे दाद मागायची, त्यांच्यावर जर अन्याय झाला त्यांनी दाद कुणाकडे मागायची? मग ही दाद मागण्याची जी गोष्ट आहे मला ती कुठेतरी टोचत राहिली की ह्या पक्षावर झालेला अन्याय आहे. म्हणजे खरं तर आता पक्ष्यांना बाळंतपणा करण्याची जागाच नाहीये, पक्ष्यांचं बाळंतपणा करण्याचं ठिकाणं सगळे हरवून गेले. मी जी निरीक्षण काही मांडली त्या इंद्रायणीच्या माळावरच्या त्या पक्ष्यांना आता ठिकाणच नाही राहिली. मग आता मला प्रश्न पडतोय की मग त्या पक्ष्यांचा वंश कसा वाढायचा, त्या पक्ष्यांनी आता घरटी कुठं करायची, अंडी कुठं द्यायची, त्यांची पिल्ले पिल्लं कुठं वाढवायची, ती जागाच आता नष्ट झाली.
प्रचंड रस्त्याची संख्या वाढली, प्रचंड प्लॉटिंगची संख्या वाढली, प्रचंड त्या ठिकाणी पर्यावरण, पर्यावरण विध्वंसाकडे सगळं हे चाललेलं असताना मग त्या पक्ष्यांच्या त्यांना घरटे जागा होत्या त्या जागा उद्ध्वस्त झाल्या. ते आता घरटेच करत नाहीत. ज्यांनी घरटी केली त्यांना त्या अंड्यावर बसता येत नाही, सारखं त्या चराईचा प्रश्न उभा राहतो. मग त्या अंड्यात काही पिल्लं बाहेर आली तर त्या पिल्लांना खाऊच घालता येत नाही, मग ती मृत्युमुखी पडतात. मग असं जर होत राहिलं तर मग आपण कुठं राहणार? वीणा गावणकर सरां वीणा गावणकर मॅडमचीच पुस्तक आहे सलीम अली यांचं चरित्रावरचं. त्यामध्ये सलीम अली म्हणतात की आपण नसू तर पक्ष्यांना काहीच फरक नाही पडणार, पण जर पक्षी नसतील तर माणूस कुठेच उरणार नाही, म्हणजे माणूस काही वर्षामध्ये संपुष्टात येईल. म्हणजे हे मला विधान मला फार महत्त्वाचं वाटलं की खरंच आपण जर पक्ष्यांचे वंश नाही वाढवले, आपण जर पक्ष्यांच्या जातीत नाही आपण, आपण वाढवू नाही शकलो तर आपण कसं राहणार? नाहीच राहणार. मग आपला जन्म झाला की आपल्या पाळण्याला आई चांदवा बांधायची ना, ताईंना माहिती आहे की चांदव्याला प्लॅस्टिकच्या असतील, चिंध्यांच्या चिमण्या बांधायच्या. त्या चिमण्यांकडे बघूनच आपले डोळे तयार झाले. त्या चिमण्यांच्या डोळ्यांकडे म्हणा, त्या चिमण्यांच्या शेपटीकडे म्हणा, मग ते तयार झालेले डोळे आपण अंगणात आलो की आपल्याला चिमणी प्रत्यक्ष दिसायला लागते. ते एक बालगीतच सुंदर आहे ना. एक चिव आली बाळाला पाहून गेली, एक साळुंकी आली ना जांभळं देऊन गेली, एक खार आली बोर देऊन गेली, एक पोपट आला पेरू देऊन गेला. आता चिमण्या नष्ट होत चालल्यात. निष्-, त्या चिमण्यांना आता जागाच नाहीये. ज्या चिमण्या घराच्या भिंतीमध्ये त्या घरटी करायच्या त्या जागा बंद झाल्या. आपल्या घरात वाढवलेल्यांचे फोटो असायचे, ती आता फोटो बंद झाले लावायचे, त्यांच्या जागासुद्धा उद्ध्वस्त झाल्या. ज्या स्वयंपाकघरामध्ये चिमण्या भुरभुर यायच्या त्या सगळ्या आता स्वयंपाक रूमच बदलली, तिला जाळ्याच बसवल्या, त्याला एक्झिट फॅनच बसवले, तिला येता येत नाही, मध्ये आले की जाता पण येत नाही. सगळं सिमेंटचं जंगल झालं, पी यू पी झालं. अशा अवस्थेमध्ये चिमण्या आता आपल्याजवळ नाही राहत, तसे कावळे सुद्धा नाही आहेत. मग हे कावळे आता आपल्यापासून दूर दूर निघून चाललेत की एक पक्षी दुसऱ्या पक्षाला काय म्हणत असेल, एक पक्षी आपल्या पिल्लांना खाऊ घालताना काय म्हणत असेल, ह्याची मला एक उत्सुकता होती की खरंच पक्षी असे बोलत असतील का, आपल्यासारखंच आपल्यासारखंच भावना व्यक्त करत असतील का. मग जर एखाद्या एकरामध्ये दोन चार चिमण्यांची घरटी असतील लहान झुडपावर, आणि मग त्यात जर दोन पिल्लं आहेत, ते दोन पिल्लं दिवसाला तीनशे आळ्या किंवा कीटक खातात आणि हे दोघं नवरा बायको पाचशे खातात. म्हणजे दिवसाला एक ते कुटुंब छोटं आठशे आळ्या किंवा किडे फस्त करतं. जर तुमच्या शेतामध्ये चारच घरटी असतील एका एकरामध्ये, बांधावर कुठेतरी आजूबाजूला झाड असतील झाड झुडपं, तर चारच जर घरटी धरली तर तुम्ही बघा म्हणजे आठशे गुणिले चार है ना, साडेतीन चार हजार कीटक खातात. हे झालं फक्त चिमण्यांचं. जर दोन चार बुलबुलची घरटी असतील तर बुलबुल जास्त खातात त्यांच्यापेक्षा. चिमण्या तरी कडधान्य खातील, काही ज्वारी खातील, गहू खातील, पण हे बुलबुल पक्षी जास्त कीटकच खातात. त्यांना फळं आवडतात घाणेरीसारखी, पण त्यांना कीटक जास्त खातात. मग त्यांचे जर पाच सहा कुटुंब असतील तर तो आकडा आठ हजार दहा हजारापर्यंत जातो. काही शिंपीची घरटी असतील तर तो अजून हा आकडा वाढतो. काही जर भारद्वाज असतील तर ते आकडा अजून वाढतो. म्हणजे असे जर अनेक पक्ष्यांचे आले, त्यांना थांबे मिळाले, लहान झुडपं मिळाली, मोठी झाडं मिळाली, त्याच्यापेक्षा मोठी झाडं मिळाली, अशी त्यांना राहायला जागा मिळाली, तर मग तुम्ही फवारणी नाही केली तरी चालते ना, फवारणी करायची गरजच कुठे आहे? हे असं त्यांना पटवून दिले की मग त्यांना वाटतं अरे आपण झाडं लावली पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे, आणि मग ती झाडं लावायला लागतात, झाडं वाढवायला लागतात. म्हणजे या अप्रत्यक्ष पद्धतीने शेतकरी हे झाडं आपल्या बांधावर लावायला लागतात, त्यांना असं समजून सांगावं लागतं.
प्राध्यापक रवींद्र कोरडे यांनी पुरी यांचा लेखन प्रवास या शब्दात मांडला.
की दहा सेकंदाची रील पूर्णपणे पाहण्याचा सुद्धा संयम काळ या काळात नाही. अशा काळामध्ये हा एक तरुण आमचा मित्र कुठंतरी रानावनात जातो, तासन तास तिथं तंबू टाकतो आणि एखाद्या पक्षाचं जगणं पाहतो आणि ते जगणं जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं ही सगळ्यात अभिनंदनीय आणि सर्वात मोठी गोष्ट आजच्या काळातली आहे आणि अतिशय आश्वासक अशी या काळातली ती गोष्ट मला अशी वाटते. आता आपण कादंबरीच्या संदर्भामध्ये किंवा पक्ष्यांच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळेस बघतो तर त्यामध्ये निरीक्षण शक्ती ही तर आहेच, पण मला असं वाटतं की या सगळ्या निरीक्षकांपेक्षाही, सगळ्या अभ्यासकांपेक्षाही त्यांना हा वारसा त्यांच्या आजीकडून आलेला आहे. त्यांच्या आजीच्या संदर्भातले जे जे काही संदर्भ या कादंबरीमध्ये येतात त्याच्यातून आपल्याला असं लक्षात येतं की हे जेव्हा इंद्रायणीच्या नदीमध्ये आजीबरोबर पोहतात किंवा एरवीच्याही त्यांच्या संवादामध्ये ज्यावेळेस ते जातात त्यावेळेस मला असं वाटतं की हा जो कादंबरीकार आहे या कादंबरीकाराची खरी जर कधी एक जी परंपरा या माणसाला पक्षी निरीक्षणाची जर जी मिळालेली आहे तर ती कुठून मिळाली असेल तर या त्यांच्या आजीकडून मिळालेली आहे. मी एक मला दोन ओळी त्या वाचण्याचा मोह होतोय आणि त्या आजीच्या संदर्भातल्या आहेत. संगमावर पाहिलेल्या पक्ष्यांविषयी आजीला विचारित असे, ती जमेल तसे उत्तर देई. तेव्हा ती स्वतःचे अनुभव सुद्धा सांगत असे. रानावनातून गवताचे भारे डोक्यावर घेऊन येताना लांडोर, तित्तीर, चंडोर या पक्ष्यांची घरटी दिसायची. त्या घरट्याजवळचं गवत कधीच आणत नसत. माझ्यासारख्या गावातल्या अनेक बायांनी पाखरांचे बाळंतपण केले. ती आजी सांगते. या पाखरांनी आमच्या मनातील भाव ओळखलेला असायचा. एखाद्या सायंकाळी लांडोर आपल्या पिलासह वाट अडवायची, ती पिलांना आमची ओळख करून द्यायची. ती आजी सांगते, पक्षिणीचा आणि आमचा ऋणानुबंध गवतामुळे टिकून असावा असं ती सांगत असते. म्हणजे त्या ज्या आधीच्या स्त्रिया आहेत त्यांचं आणि त्या सबंध रानाचं जे काही नातं आहे त्या रानातल्या ज्या वेगवेगळी जीवसृष्टी आहे त्यांच्या त्यातला जो ऋणानुबंध आहे, त्यांचं जे जगणं आहे ते मला असं वाटतं की माणिकपुरींमध्ये पाझरलेलं आहे आणि त्यांच्या ह्या ओळींओळींमध्ये ते आलेलं आहे. म्हणजे मला असं वाटलं की हा व्यक्ती यांनी जर कादंबरी लिहिली नसती तरी आपल्याला एक दोनशे वेगळ्या कविता सुद्धा मराठीला आल्या असत्या, इतक्या सामर्थ्याच्या ओळी याच्यामध्ये आहेत. अंगावर भंडारा उधळून घेणाऱ्या सुगरणीला पाहण्यासाठी माझ्या डोळ्यातील सगळी घाण निघून जाऊ दे, तिच्या घरट्याला गवताची काडी काडी मिळू दे, हरेक घरट्यातून पिलांचा चिवचिवाट कानी पडू दे, तिच्या बाळासाठी झाडांच्या फांद्या अंगण होऊन रांगण्यासाठी मिळू दे, आकाश कवेत घेण्यासाठी त्यांच्या पंखात बळ येऊ दे, पुढच्या वर्षी पुन्हा एकदा ही घरटी पाहण्यासाठी माझे पाय आपोआप रानवाटेकडे वळू दे, हे ईश्वरा एवढं दान पत्रात टाकलं. तर ही जी भूमिका आहे, मला असं वाटतं की ही जे त्यांचं जे एक समर्पण आहे आणि ते जे काही तादात्म्य होणं आहे, मला ते खूप विलक्षण वाटतं, खूप महत्वाचं वाटतं आणि आजच्या काळात तर जास्त महत्वाचं वाटतं.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.